साई माईचा काल दिवस सहावा सुरू झाला. आता पदयात्रा तर सकाळीच चालू केली, कारण थंडी एवढी होती. आतापर्यंत हात असे कडक झालेत, एवढीच थंडी होती, म्हणून स्वेटर पण आज घालूनच चालतोय. आणि हे बघू शकता तोंडातून धुवा निघतोय, हे बघा तोंडातून धुवा निघतोय, एवढी थंडी होती, बोलता बोलता धुवा निघतोय. आणि निशाणी आणि पालखी तर पहिलाच पुढे निघून गेली आहे आणि बाकीचे लोक पाठी आहेत. मी कारण मी पहिला निशाणी घेऊन पहिला धावत होतो, म्हणून मला व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला ब्लॉग चालू करायसाठी. आता भेटला टाईम तर चालू करतोय. तर डायरेक्ट आपला नाश्त्याचा स्टॉप आहे पहिला, किती किलोमीटर आहे ते नाही माहीत मला, खाली चालत राहूया आता. डायरेक्ट दाखवासारखं असलं तर दाखवू. आणि आता जाऊ डायरेक्ट पाठी, दिनेश हे लोक सगळे आहेत पाठीच, तिकडे जाऊया डायरेक्ट. चला शेतीजवळ पोचलो आहे, कुठली शेती आहे काय माहीत. आणि तुम्ही हे बघू शकता फॉग बघा केवढं आहे, फॉग एवढीच फॉग आहे ना. आणि हे सगळे आपलेच पालखीतले पोरं आहेत. हा पालखीतले पोरं आता डायरेक्ट आता हळूहळू पाठी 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 जाऊ आणि डायरेक्ट परत चालू करू. आज आम्ही दुपारी नाश्ता करून डायरेक्ट आता सिन्नर घाटाला चढायला चालू करणार आहे. आणि नंतर रात्री रात्री कुठे झोपणार आहे माहीत आहे का? आठवत नाही. रात्री हॉल्ट माहीत आहे मला, बस खाली नाव नाही माहीत हॉलचं, कुठे झोपणार आहेत ते. चला डायरेक्ट पाठी जाऊया आणि भेटू परत. बघता बघता आम्ही एवढं लास्ट आलो ना, हे बघा लास्ट निशाणी पर्यंत आम्ही पोचून गेलो. आता पोचूया हॉल्टला. किती वाटते, दोनच किलोमीटर काय खालती हॉल आहे वाटते खाली. आता मग डायरेक्ट हॉल्टला भेटूया, मग डायरेक्ट तिकडेच भेटू डायरेक्ट. चला स्वामींचं मंदिर आलं इकडं आता, आणि आम्ही चालत चालत चाललो आता खाली. आता पोचतीलच आम्ही हॉल्टमध्ये. आणि हे वाटते ज्वारीची शेती होते बघा इकडे, ज्वारीची शेती. आता जस्ट नाश्त्याच्या हॉल्टला पोचलो आम्ही. बघू इथे नाश्ता काय आहे, जाऊ बघू काय नाश्ता घेऊ तेव्हा भेटतंय. मावले आपल्याला पावभाजी देतात आहे, पाव भाजी हे मावले आपल्याला देतात आहे बघा पावभाजी. मला पावभाजी खाऊया आता डायरेक्ट तिकडे भेटू.
हे पाऊल संपले ते मग याच्यातच एकाने दोन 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 जणांनी खावायचे.
ठीक आहे,
ते धुतलेत ना आता रे, चांगले धुतले असतील नसतील.
एक मिनिट एक मिनिट, कांदा नाही का? बघू शकता आता पावभाजी खातो आम्ही थोड्या वेळात भेटतो. बघू शकते सगळे खातात आहे पावभाजी, हे बघा सगळे खातात आहे इकडे.
आता पहिले निशाणासोबत आम्ही निघालो आहे. बघू शकता आता शिर्डी दि- दिसायला लागले सगळ्या बोर्डमध्ये. कुठले शिर्डी आहे, पुणे आहे, सिन्नर, नाशिक, देववाली. रस्ता नवीन रस्ता बनवलाय म्हणून रस्त्यामध्ये अख्खी टाकून ठेवलाय. बिना चप्पलवाल्यांची तर हालतच खराब होऊन जाणार, कारण पाय फाटतील लोकांचे. आता पाण्यामध्ये पाय ठेवलेत तर पूर्ण रस्त्यापर्यंत केलाय बघा, तिथपर्यंत लास्टपर्यंत आहे पूर्ण. आणि आम्ही चालतो याच्यावरच. चला हे पार करून नंतर भेटू तुम्हाला. तर संपतच नाही बघा, एवढं रस्ता असं पूर्ण रस्ताभर असाच रस्ता आहे पूर्ण. अख्खा रस्ता संपतच नाही, एवढा रस्ता असाच आहे पूर्ण. आता डायरेक्ट पोचूया हॉल्टला, न भेटू. नाही इथं बसलोय आम्ही आता थोडा वेळ सगळे, आता नंतर आम्ही जाऊ. आता आम्ही नऊ किलोमीटर कसं चालून गेलो आम्हालाच नाही माहिती आहे. रस्ता रस्ता बघत बघत आम्ही नऊ किलोमीटर असं पोचून गेलो ना. आता साडे खाली साडे दहा वाजले आणि आमचा आम्ही बाकी हॉल्टमध्ये एक वाजता दीड वाजता पोचतो आणि इथे आम्ही साडे दहा वाजताच पोचून गेलो हॉल्टला. चला भेटू डायरेक्ट हॉल्टला आता. पूर्ण रस्ता आम्ही असंच बघत बघत आलो आणि कधी हॉल्टला आता खाली चार मिनटंच बाकी आहे खाली हॉल्टला पोचायला. आता गुगल मॅपवर आम्ही बघितलं, खाली चार मिनटं दाखवायला लागले हॉल्ट. आता आम्ही कशी कधी पोचलो हॉल्टला काही समजलंच नाही आम्हाला. हे खाली हे रस्ता असा बघ, हे रस्त्यामध्ये पूर्ण आम्ही चालत चालत असं पोचलो, अजूनपर्यंत रस्ता संपला नाही बघा तो, तिथपर्यंत रस्ता असाच आहे असंच. चला भेटू डायरेक्ट हॉल्टला आता जाऊ तेव्हा. जस्ट पालखीच्या हॉल्टला आम्ही पोचलो. आता तिकडे आम्ही जे आंघोळ जेवणार बिवणार आणि तीन वाजता सिन्नर घाट चढायला घेणार आम्ही लोक. बघू शकता सिन्नर घाट तुम्ही चालू झाला. पवन पवनचक्की तुम्हाला दिसतच असेल. हा आम्ही नऊ किलोमीटर कसा चाललो माहीतच नाही पडलं आम्हाला. काय सांगू तुम्हाला याच्यामुळे कसं पोचून गेलो आम्ही सिन्नर घाट. ए बोलवलं आहे, डायरेक्ट जाऊया जेवायला, बघूया काय काय आहे जेवायला. चला डायरेक्ट जाऊ जेवायला. दाल भात, भाजी, पापड, नल्ली आणि गुलाबजामुन. चला चला आराम करू जरा, वर चढेल तेव्हा दाखवतो तुम्हाला. आता परत आम्ही चालायला घेतलाय. पालखी येते बघू शकता तुम्ही. चला डायरेक्ट आता पुढे जाऊया.
पालखी बघा केवढे समोर आली आमच्या. हे बघा सगळे माऊली आले, साई बंधू माऊली सगळे आहेत त्याच्यामध्ये. चला भेटू डायरेक्ट आता. तर सिन्नर घाट चढायला घेतला आम्ही लोकांनी. आता वरती जाऊ आणि डायरेक्ट भेटू परत. अजून अजून आम्ही सिन्नर घाट चढायला नाही घेतला. आधी सिन्नर घाटच्या समोर जाणार आणि तिकडे चढणार तेव्हा तुम्हाला दाखवतो. चला बघू शकतात. बघा परत घाटामध्ये परत हे सगळं टाकून ठेवलंय आणि आता जस्ट खपलं परत.
PremDandekarVlog.
निलेशला याच्यावरती जायचंय बघा, ह्याच्यावरती आला जाऊन बिबट्याला बघायचंय निलेशला. अरे हे लोक दोघं त्याची मजा घेतात आहे. आता वातावरण पूर्ण शांत झालं, एकदम थंड. या साईडला ऊन आहे आणि इकडे पूर्ण थंड आहे. चला आता उतरायसारखं तर आलंय खालती, डायरेक्ट उतरूया आता. आता डायरेक्ट चायचा स्टॉप असेल पहिला, तिकडे जाऊ डायरेक्ट. आता कधीपासून रस्ता आहे तो रस्ता संपतच नाही असा वाला रस्ता, आणि तिथपर्यंत पूर्ण रस्ता आहे तो बघा, अजून संपतच नाही. तर वल्ले झालेत आणि बिचारे खाली पायवाल्यांची हालतच खराब होते याच्यामध्ये. चला वातावरण थंड होता, लगेच आला ऊन बघा. इकडे रुअबजाचा ज्यूस आता पियाला थांबू इकडे थोडा वेळ आणि परत चालत जाऊ आता. आणि बघू शकता पवनचक्की बघा केवढे न समोर आहे, पवनचक्की केवढी समोर आहे बघायला. तर आलाय वाटते ज्यूस पिऊ, मग जाऊ. चला जाऊ तिकडे जाऊ आणि परत चालू करू ब्लॉग. लाईन लावले ज्यूससाठी, तर ज्यूस पिऊ, मग दाखवतो तुम्हाला ज्यूस. ग्लास देतात आहे बघा शकता, हे माऊले आपल्याला ज्यूस देतात आहे.
हे बघा ज्यूस देतात आपल्याला.
कोणता ज्यूस आहे?
पिऊन निघालो तिकडून आम्ही. पालखीसोबत चालतोय तर डायरेक्ट पोचू हॉल्टला. आणि हो भाई खूप सर मरतो, कधीपासून बोलते मला ब्लॉकमध्ये घे घे, मला घेतच नाही, आज घेतला याला. ला पोचूया डायरेक्ट हॉल्टला, तेव्हा भेटू. आता व्ह्यू बघा, बघा व्ह्यू बघा, हे बघा.
मला का दाखवतोस? कलावाटी करतोस?
काय आहे हे? हा पाणीच आहे, बघू शकता पाणी आहे बघा कसं फवारासारखं. हे बघ, बघू शकता आई तुळजा भवानीचं मंदिर. हे बघा, हे बघा इथून प्रवेशद्वार आहे आई तुळजा भवानी मंदिर. खूप लांब आहे, नाही तर आम्ही गेलो असतो. आता पालखी पुढे निघून गेले ना म्हणून, नाही तर मी गेलो असतो पाया पडायला. चला पुढे जाऊया आता डायरेक्ट. पण बघू शकता तुम्ही आता जस्ट चाय पाणीच्या हॉल्टला पोचलो आम्ही. आता चाय पिऊ पिऊ पुढं परत पुढे जाऊ. आणि हो रोहन, मी चायच पित होतो आता, आणि बघता हे तीन दादा आले इकडे आता. आम्ही एक इकडे तीन जण बसलेले. <laughs> झालं आता आम्ही चालू निघालो रात्रीच्या मुक्कामाला. नाव काय रे रात्रीचं? मुसलगाव ना? रात्रीचं आमचा शॉप आहे मुसलगाव, तिकडे चाललो आता रात्री. तीन पालखी का तीन का चार पालखी सांगते राहणार सांगते. आता मध्ये दाखवासारखं असेल तेव्हा दाखवतो. आणि भर आता बघा डायरेक्ट सिक्स्टी फाय किलोमीटर आहे बघा. आता जाऊ पुढे. हे बघा पतंग तो एवढा मुलगा उडवतोय. भाई फिरकीच बघ कशी आहे, फिरकी आहे बघा, फिरकीच वेगळी आहे इथूनची, फिरकीच वेगळी असते. हे बघा फिरकी वेगळी असते लोकांची. आई माई रात्र. आता चालता चालता आम्ही मुसलगावात पोहोचलो. बघू शकता अंधेरा झाला पूर्ण.
गाववाल्यांनी हे चांगलं काम केलंय बघा, हे रात्री ऑटोमॅटिक पेटणारा केलंय, हे खूप चांगलं केलं गाववाल्यांनी रात्रीसाठी. चला थोडा हलकीचा हॉल्ट जास्त लांब पण नसणार इकडून, जाऊ हॉल्टला डायरेक्ट, तिकडेच भेटू डायरेक्ट. तुम्ही खूप लोकांच्या ब्लॉगमध्ये बघितलं असतील हे. आमच्या इकडे हॉल्ट नाही, नाही तर आम्ही तुम्हाला दाखवलं असता. हे बघा हनुमान मंदिर आहे ह्यो. टॉपला पोचलो. अरे दोन किलोमीटर मधून दोन किलोमीटर मधून एवढा आम्ही फास्ट नॉनस्टॉप आलोय ना, सगळे सगळ्यांचे पाय मेलेत.
काय देखतो ना पाठव.
यो पण बिचारा का पांगला आहे, यो पण पांगला आहे ना, यो पण पांगला बिचारा, सगळे आम्ही पांगलो. अरे चालायलाच होत नाही साईराम. कसं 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 आलोय आम्ही फुल फास्ट.
तेव्हा पण नाचणार आता, नाचणार.
आता तरी पण आता नाचणार आम्ही, तर नाचणार. यो बघ आमचा हॉल्ट, इकडून जायचं, इकडून इकडून रस्ता आहे. हे बघा टारपा वाजते, आवाज येत असेल तुम्हाला. बघा अख्खी कश अख्खी किती बघा तिकडे, एक दोन तीन चार आणि आम-, आमची पाचवी पालखी, पाच पालखी इकडे थांबलेत, पाच पालखी. चला आता जाऊया जेवायलाच, बघूया काय आहे जेवायला. चला माऊली बोलवायला आलेले, चला आता जेवायला जाऊया, बघूया जेवायला काय काय आहे. चला. आणि हे बघ दाल भात, गुलाबजामुन, लोणचं आणि चण्याची भाजी पण होती. मला चण्याची भाजी जमत नाही कारण पोट दुखतं म्हणून मी चण्याची भाजी नाही घेतली. साई माई रात्र. आता जेवून आलो मी. चला भेटूया डायरेक्ट उद्या आता.